दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी म्हणीप्रमाणे आज सगळे खुशी खुशीनं आपल्या म्हशीची पूजा करायला आहेत. आपल्याकडे भरपूर म्हशी आहेत, पण सगळ्या सगळ्याला संध्याकाळी डिस्टर्ब नको, त्या अनुषंगाने जे आहेत जवळ त्यांनाच पूजा चालू आहे. आपली चंद्राशिळी तिचीही पूजा चालू आहे. तिला वाटायला काहीतरी ताटामध्ये खायला असन. चला म्हणतात ना, इडापिडा जाओ बळी राज्याचे राज्य हो. त्याचप्रमाणे आपल्या घरात असं पूर्ण खुशीमय वातावरण आहे. खरंच राज्य हे संविधानामध्ये सगळ्याचं आहे. आज आपले आवडते हे कुत्रे, त्यांचीही पूजा चालू आहे. त्यांनाही भारी वाटायला लागलं. त्यांना त्रास होऊ नये म्हणून फटाके नाही वाजले, सुरसुऱ्या फुरफुऱ्या वाजल्या, कारण की त्यांना आवाजाचा त्रास होत आहे. त्यांच्या आनंदामध्ये आपला पण आनंद. एक काळा आठवला मला, दोन हजार सहाला केटरिंगच्या पैशावर आपण तेरा हजारला मोटरसायकल घेतली होती. आज बाबासाहेबाच्या कृपेनं घरापुढे एवढ्या गाड्या येतात. आपल्याकडं बारा महिने दिवाळी असल्यावानी झाली. खरंच वातावरण खुशीमय होतं आहे ज्या टायमाला आपण कुणाचं नुकसान करायला बघत नाहीत. आजपर्यंत प्रयत्न केले की कुणाचे चांगले व्हावं, माणूस असो प्राणी पक्षी असो, त्याचाच हा रिझल्ट आहे. चला, दिवाळी छान चाललेली आहे. तुम्हीही दिवाळीमध्ये असाच आनंद घ्या. सर्वांना हॅपी दिवाळी. काय असलं आजू गावाकडलं तर कळवत राहील. चला, धन्यवाद. असंच प्रेम आशीर्वाद कायमसोबत राहू द्या.